हाय गाईज, आज आपण बोलणार आहोत अशा एका सिनेमाबद्दल जिथे कोकणचा पारंपरिक कलेचा प्रकार आणि एक मॉडर्न क्राईम थ्रिलरची गोष्ट एकत्र येते. हा सिनेमा आहे Dashavatar. तर हा सिनेमा कसा आहे, तुम्ही बघायला हवं की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सिनेमाची स्टोरी आहे बाबुली मिस्त्रींची, जे दशावताराचे एक मोठे कलाकार आहेत. त्यांच्या कलेवर त्यांचं खूप प्रेम असतं, पण त्यांचा मुलगा माधव एका वेगळ्या दुनियेचा भाग आहे. जेव्हा एका मोठ्या बिझनेस डीलमध्ये एक दुर्दैवी घटना घडते, तेव्हा बाबुलींच्या कलेचा रंग बदलतो. ही कला फक्त स्टेजपुरती मर्यादित न राहता ती सत्य शोधण्याचा आणि न्याय मिळवण्याचा एक मार्ग बनते. पुढे काय होतं आणि ते कसा बदला घेतात हे बघण्यासाठी तुम्हाला हा सिनेमा बघावा लागेल. या सिनेमाची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे दिलीप प्रभावळकर यांची ॲक्टिंग. बाबुली मिस्त्रींच्या भूमिकेत त्यांनी एक मास्टरपीस परफॉर्मन्स दिली आहे. त्यांचं ॲक्टिंग इतकं पॉवरफुल आहे की तुम्ही त्यांच्या कॅरेक्टरशी लगेच कनेक्ट होता. फक्त दिलीप प्रभावळकर नाहीत तर Siddharth Menon, प्रियदर्शनी इंदलकर, महेश मांजरेकर, रवी काळे अशा कलाकारांनीही त्यांची भूमिका चांगली निभावली आहे. त्यांच्या ॲक्टिंगमुळे या सिनेमाला एक वेगळीच खोली मिळते. या सिनेमाच्या बजेटनुसार त्याचे व्हिज्युअल इफेक्ट्स आणि सिनेमॅटोग्राफी पण खूप चांगली आहे. डायरेक्टरने दशावतार कलेचा वापर करून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, पण काही गोष्टींमध्ये हा सिनेमा थोडा कमी पडतो. गोष्टी काही ठिकाणी तुम्हाला प्रिडिक्टेबल वाटू शकतात आणि त्यामध्ये सुद्धा शॉक व्हॅल्यू थोडा मिसिंग आहे. ओव्हरऑल Dashavatar हा सिनेमा एक फेअर एंटरटेनमेंट आहे. जरी यात काही गोष्टी कमी असल्या तरी याचा युनिक कॉन्सेप्ट, दिलीप प्रभावळकर यांचा दमदार परफॉर्मन्स ह्या सिनेमाला एक वेगळीच ओळख देतो.
पण तो देवाचा माणूस आहे. तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.
माझ्याकडून ह्या सिनेमाला तीन आउट ऑफ पाच स्टार्स. तुम्ही हा सिनेमा बघितला का, कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, बघत राहा Review Katta.